वैराग मूर्ति संत गजानन महाराज की वंदना करने अधिकांश भक्तगण गुरुवार को शेगांव जाकर पूजा अर्चना करते हैं तथा विजय ग्रंथ का नियमित पठन करते हैं। इन दिनों सब दूर संत गजानन महाराज के विजय ग्रंथ का पठन भक्ति भावपूर्ण तरीके से किया जा रहा है। रविवार दिनांक 25 दिसंबर को अमरावती के आनंद नगर चौक में पारायण वाचक सौभाग्यवती संध्याताई देशपांडे के मुखारविंद से विजय ग्रंथ का सामूहिक पठन का आयोजन किया गया।
असं कारण होईल भास्करा सदा बाप उगवाव्या. म्हणून पूर्वजन्मीचे वैर सरले, आता न काही शेष उरले, या भास्करा कारण भले अवघ्या उपाधी विरसले. आता मी इतकेच करतो, 2 महिने वाचवितो याला ना पिसाळू देतो श्वान विषापासून. ते जरी केले जरी हा जन्म असेल पुन्हा परी, 2 महिने भूमीवरी उरले आयुष्य भोगावया. ऐसे ज्ञान ऐकले ते कित्येकास नाही पटले, मात्र बाळाभाऊ आनंदले त्या बोधात ऐकून. भास्करा तू धन्य धन्य, संतसेवा केली पूर्ण, चुकले तुझे जन्म मरण, काय योग्यता मानू तुझे. ऐसा प्रकार झाल्यावरी मंडळी आणि शेगा त्या आडगावीचा साचार काय घडला प्रकार तो आता पर्यंत. उत्सवाचा काला झाला, वद्य पंचमी दिवस आला, एक प्रहर दिवसाला समर्थ म्हणते भास्कराचे, भास्करा तुझे प्रयाणा दिवशी आहे जाण, पद्मासन घालून पूर्वाभिमुख बैसावे, चित्त अवघे स्थिर करी चित्ती साठवावा हरी, वेळ आली जवळ खरी आता सावध असावे. इतर जना कारण म्हणू लागले, करा भजना विठ्ठल विठ्ठल नारायण ऐसे उच्च स्वराने. हा तुमचा बंधुवाला जातो आज वैकुंठाला, त्याच्या करा पूजनाला माळ कुंकवावून.
सुबह 6 बजे श्री का अभिषेक, सुबह 7 बजे पारायण की शुरुआत व संध्या 5 बजे महाआरती व महाप्रसाद का आयोजन किया गया था। आनंद नगर गजानन महाराज सेवा समिति के श्री गजानन काळे, दिलीप शिर्के, नितिन यावले, दादाराव कलाने, मनोज पांडे, नरेंद्र झोपाटे, सुरेंद्र कडू, अतुल भागवत, उद्धवराव विंचुरकर, संजय दुधे, सुनील लकड़े, अजय चांदूरकर, पवन बनकर, राजेश पोहनकर व सभी सेवाधारी मंडली ने कार्यक्रम की सफलता के लिए अथक प्रयत्न किए।
असं ये बरोबर आहे. मग ती मंडळी निघाली, शेगाव निघाली. शिवरात्री सैती झाली त्र्यंबकेश्वराकडे. कुशावर्ती केले स्नान, घेतले हऱ्याचे दर्शन, गंगाद्वारा जाऊन पूजन केले गौतमीचे. वंदिली माय निलांबिका देवी गहिनीनाथ देखा. तेथून आले नाशिका गोपाळदासास भेटावं. हा गोपाळदास महंत काळारामाच्या मंदिरात धुनी लावून द्वारात पंचवटीच्या बसला असेल. राम बोलले जवळच्या मंडळीला, आज माझा बंधुवाला मरण.
जाघ्या त्याचं दर्शन अनन्य भावे करून माझी भेट म्हणून नारळ साखर त्यासी द्या. हा हार घाला कंठात, तो मी एक साक्षात देह भिन्न म्हणून द्वैत आम्हा उभयती मारू नका. शिष्यांनी तैसेच केले. दर्शन घ्याय अवघे आले, कंठा माझी घातले दिलेल्या पुष्पहाराला. नारळ आणि खडीसाखर ठेवली स्वामींसमोर. अति पाहून गुरुवर ऐसे बोलले भास्कराला, हा प्रसाद अवघ्यास वाटी परी न होऊ दे दाटी. माझ्या बंधूची झाली भेट आज या पंचवटीत. माझे येथील काम झाले, आता नाशकाचे राहिले म्हणून पाहिजे तेथे गेले धुमाळ वकिलाच्या घरात. महाराज आले नाशकात. लोक तेथे काही दिवस राहून काही.